मग संजय राऊतवर तुम्ही रिॲक्शन द्याल का? काल त्यांनी जी भूमिका मांडली त्याबद्दल तुमचं काय?
साहेब, मी तुम्हाला वारंवार सांगितलं की संजय राऊत यांच्यावर मला प्रश्न विचारत जाऊ नका. जे लोक गांजा पिऊन त्या ठिकाणी लेख लिहितात, मला असं वाटतं, खरं म्हणजे मी त्यांच्यावर कधी बोलत नाही, पण मला वाटतं ते लंडनला आहेत असं समजलं मला. तिथे चांगले मानसोपचार तज्ज्ञ आहेत, योग्य त्यांनी औषध घ्या. जे लोक गांजा पिऊन त्या ठिकाणी लेख लिहितात, मला असं वाटतं, खरं म्हणजे मी त्यांच्यावर कधी बोलत नाही, पण मला वाटतं ते लंडनला आहेत असं समजलं मला. तिथे चांगले मानसोपचार तज्ज्ञ आहेत, योग्य त्यांनी औषध घ्या.
एक लक्षात घ्या, संजय राऊतचा वरचा भाग सटकलेला आहे.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
एक लक्षात, 100 दिवस जेलमध्ये राहिल्यानंतर माणसाच्या अवेळी बोलणं, अशा पद्धतीने बोलणं म्हणजे आपल्या nagpurमध्ये, महाराष्ट्रामध्ये असं कुठेही वेड्यांचं रुग्णालय असेल तर एक बेड त्यांच्यासाठी बुक करा, त्यांचा 31 तारखा वेड्यांच्या बेडवर गेलं पाहिजे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा कसा असा माणूस उद्धव ठाकरेंबरोबरच असू शकतो. हा, वेड्यांचा पक्षप्रमुख वेडा, एवढं सोपं आहे.
गजब बेइज्जती है.
मग ते आपसात बरोबर शोभून दिसतात. हा, तो दोस्ताना पिक्चर बघितलेला ना, हा दोस्ताना पार्ट 3 आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
हा? नाही, मी आता बुकिंग बघतो आहे की नाही, कारण अशा लोकांना प्राण्यांबरोबर ठेवायचं की माणसांबरोबर ठेवायचं हा पण एक प्रश्न आहे. कारण अशा लोकांना प्राण्यांबरोबर ठेवायचं की माणसांबरोबर ठेवायचं हा पण एक प्रश्न आहे.
या अगोदर संजय राऊत यांच्याबद्दल बोलत असताना नितेश राणे असं बोलले होते की संजय राऊत 90 पिल्याशिवाय भाषण करत नाहीत किंवा पत्रकार परिषदा घेत नाहीत. 90 पिल्याशिवाय संजय राऊत यांना काय बोलावं हे सुचतच नाही. आणि आता तर DEVENDRA FADANVIS यांनी सुद्धा स्पष्ट सांगून टाकलेलं आहे की गांजा पिऊन हग्रलेख लिहिणाऱ्याबद्दल मला प्रश्न विचारत जाऊ नका. म्हणजे बघा, आता खुद्द DEVENDRA FADANVIS यांनी देखील संजय राऊत यांची मजबूत लायकी त्यांना दाखवून दिलेली आहे. संजय राऊत नेहमीच इतरांवर पातळी सोडून टीका करतात. अनेकांचं म्हणणं असं आहे की टीव्ही वाल्यांनी, NEWS मीडियावाल्यांनी त्यांच्याकडे थोडं दुर्लक्ष करणं गरजेचं आहे. ज्या दिवशी त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात येईल त्या दिवशी संजय राऊत यांचा हा भोंगा आपोआपच बंद होईल. मात्र TRPच्या हव्यासामुळे मराठी चहा बिस्किट पत्रकार आपल्या पाकिट पत्रकारितेला जगत रोज सकाळी संजय राऊत यांच्या दारासमोर उभे राहतात आणि त्यांना बघितलं की संजय राऊत यांना स्फुरण चढतं आणि मग संजय राऊत यांची वायफळ बडबड सुरू होते. अनेकदा अनेक जण संजय राऊत यांच्या या फालतू बडबडीला प्रत्युत्तर देणं टाळतात. मात्र काही जण असे आहेत जे संजय राऊत यांना त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर देतात. त्यापैकीच एक म्हणजे संजय शिरसाट. आता संजय शिरसाट संजय राऊतांबद्दल काय बोलले हे तर तुम्ही ऐकलेलंच आहे. संजय राऊत यांना तर ऑन कॅमेरा संजय शिरसाट यांनी भ या अक्षरावरून चांगलीच शिवी हासडलेली आहे. संजय राऊत इतरांना ऑन कॅमेरा शिव्या देतात, एखाद्याचं नाव उच्चारल्यानंतर ऑन कॅमेरा माईकवर थुंकतात. आठवत असेल तुम्हाला तो प्रसंग जेव्हा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे चिरंजीव आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्याबद्दल संजय राऊत यांना पत्रकाराने प्रश्न विचारला तेव्हा संजय राऊत उत्तर देण्याऐवजी कोण श्रीकांत शिंदे असा प्रतिप्रश्न करत माईकवर थुंकले होते आणि हे लाचार चहा बिस्किट पत्रकार ती थुंकी झेलत तिथेच उभे राहिले आणि त्यांनी ती पत्रकार परिषद सुरूच ठेवली. इथेच जर एखादा स्वाभिमानी पत्रकार असता तर त्याने कॅमेरा बंद केला असता, माईक आणि इक्विपमेंट्स गुंडाळले असते, संजय राऊत यांना जय महाराष्ट्र केला असता आणि तिथून निघून गेला असता. मात्र संजय राऊत यांनी टाकलेली हडकं चघळण्यामध्ये ह्या लोकांना जास्त इंटरेस्ट आहे, त्यामुळे ही सगळी मंडळी संजय राऊत यांच्या मागे पुढे फिरत असतात. संजय राऊत यांना असं वाटतं की मी काहीही बोलू शकतो, मी काहीही करू शकतो आणि कोणीही माझं काहीही वाकडं करू शकत नाही. मात्र ही वस्तुस्थिती अजिबातच नाही. हा संजय राऊत यांचा भ्रम आहे आणि हा लवकरच दूर होणार आहे, कारण 1.5-2 महिन्यां अगोदरच एका पत्रकार परिषदेमधून एकनाथजी शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, ज्याने कोणी गुन्हा केलेला आहे, अपराध केलेला आहे, त्याला शिक्षा भेटणारच, त्याला शिक्षा होणारच. आणि ह्याचं उदाहरण देत असताना एकनाथजी शिंदे असं बोललेले आहेत की मग ते प्रकरण कुठलंही असो, पत्राचाळ असो, खिचडी वाटपाचा घोटाळा असो किंवा दिशा सुशांत सालियन केस असो, यामध्ये जे दोषी आहेत त्यांना शिक्षा होणारच, मात्र जे निर्दोष आहेत त्यांना काही होणार नाही. त्यामुळे जे निर्दोष आहेत त्यांनी घाबरण्याचं कारण नाही. मात्र ज्यांचे हात या घोटाळ्यांमध्ये बरबटलेले आहेत, हत्यांमध्ये बरबटलेले आहेत, त्यांनी मात्र या गोष्टीचा धसका नक्कीच घ्यायला हवा. संजय राऊत यांच्या मागचं ईडीचं शुक्लकाष्ठ अजूनही संपलेलं नाहीये. या व्यतिरिक्त संजय राऊत यांच्यावर ढीगभर केसेस अजूनही कोर्टात चालू आहेत. अनेक जणांना प्रश्न पडलेला आहे की संजय राऊत यांना अटक का होत नाही? मित्रांनो, कोर्टात केसेस चालू आहेत. संजय राऊत यांचा जो जामीन आहे तो काही त्यांना आयुष्यभरासाठी दिलेला नाहीये, त्यामुळे संजय राऊत यांच्यावर कधीही पुन्हा एकदा कारवाई होऊ शकते. विचार करा, संजय राऊत यांना जर या अगोदर 100 दिवस तुरुंगामध्ये काढावे लागलेले आहेत, त्या अर्थी पुन्हा एकदा यांना तुरुंगामध्ये जावं लागेल ही शक्यता नाकारता येत नाही. फक्त इतकंच आहे की ही गोष्ट नेमकी कधी घडणार आहे. लोक आतुरतेने या गोष्टीची मनापासून वाट बघत आहेत. या दिवसाची लोक खूप दिवसांपासून वाट बघत आहेत. मात्र अजून थोडा काळ कदाचित ही वाट बघावी लागेल असं वाटतंय, कारण विधानसभा निवडणुका आता अगदी तोंडावर आलेल्या आहेत. सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागू होईल आणि ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होतील. या पार्श्वभूमीवर जर संजय राऊत यांच्यावर कारवाई झाली आणि त्यांना पुन्हा अटक करून तुरुंगात पाठवण्यात आलं तर उबाठा गटातर्फे पुन्हा एकदा रडारड सुरू होईल. शिवाय संजय राऊत यांच्या या बेताल बडबडीमुळे उबाठा गटाची मतं कमी होतात आणि याचा अप्रत्यक्ष फायदा हा महायुतीला नक्कीच होतो. त्यामुळेच कदाचित सध्या सरकार विधानसभा निवडणुकीपर्यंत यांना माकडचाळे करण्याची पूर्ण मुभा देत आहे. आता 2024च्या महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांनंतर महाविकास आघाडीचं सरकार जर पुन्हा सत्तेत आलं तर मात्र संजय राऊत यांच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही. पण जर महायुतीचं सरकार सत्तेत आलं तर अनेक जणांवर कारवाई होणार आणि त्यामध्ये संजय राऊत यांचं नाव सगळ्यात पहिल्या क्रमांकावर असणार, कारण मुख्यमंत्र्यांपासून ते पंतप्रधानांपर्यंत प्रत्येकावरच संजय राऊत यांनी वाटेल तसं तोंडसुख घेतलेलं आहे. एक वेळ माणूस खाजगीत झालेला अवमान किंवा अपमान विसरूनही जातो, मात्र जाहीररित्या केलेला अवमान आणि अपमान विसरणं खूप अवघड असतं. संजय राऊत यांनी हाच प्रकार अनेकदा अनेकांच्या बाबतीत केलेला आहे. साधी गोष्ट आहे मित्रांनो, संजय राऊत यांचे यांच्या गटामध्येच अनेक वैरी आहेत, अनेक शत्रू आहेत, अनेक स्पर्धक आहेत ज्यांना संजय राऊत संपलेले बघायचेच आहेत. त्यामुळे थोडा धीर धरा. सबका टाइम आता है, इनका भी दोबारा टाइम आने वाला है आणि पुन्हा एकदा यांना तुरुंगवारीवर जावं लागणार आहे. देवाच्या काठीला आवाज नसतो ही गोष्ट कदाचित संजय राऊत विसरलेले आहेत. नियतीचं चक्र फिरल्यानंतर ही गोष्ट पुन्हा एकदा त्यांच्या स्मरणात नक्कीच येईल. मित्रांनो, गांजा राऊतांचा घोर अपमान हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा, पाठिंबा द्या, सहकार्य करा, कारण संजय राऊतांसारख्यांचा खोटारडेपणा आणि खोटा नरेटिव्ह उघडा पाडण्यासाठी हे व्हिडिओज महाराष्ट्रातल्या तमाम लोकांपर्यंत पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे आणि हे तुमच्या साथीशिवाय, तुमच्या पाठिंब्याशिवाय होणं अशक्य आहे. तेव्हा MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओजला लाईक करून जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या मित्र आणि परिचितांमध्ये शेअर करा. शेअरिंग is caring मित्रांनो.
आपल्याला आपल्या भविष्याची काळजी आहे म्हणजे केअर आहे. म्हणूनच खोटारड्या नेत्यांचा खोटारडा नरेटिव्ह सगळ्यांना कळणं अत्यंत गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओवर गांजा राऊतांच्या अपमानावर तुम्हाला जर काही बोलायचं असेल तर कमेंट बॉक्स आमचा तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघत आहे. पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.